नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. उद्धव ठाकरेंचा संजय शिरसाट आणि अतुल सावेंना सर्वात मोठा धक्का. छत्रपती संभाजीनगरातील माजी नगरसेवक पदाधिकारी शिवबंधन बांधून ठाकरे गटात करणार जाहीर पक्षप्रवेश. तर राज्याच्या राजकारणात उडाली एकच खळबळ. तर सत्ताधारी भाजपसह शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट आणि सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. लोकसभा निवडणूक संपल्यानंतर आता राज्यातील वेगवेगळ्या पक्षांनी विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. विधानसभेसाठी पक्षाचे बळ कसे वाढेल यासाठी सर्व पक्ष आपापल्या परीने प्रयत्न करतायत. काही पक्षांनी तर वेगवेगळ्या मतदारसंघासाठी योग्य उमेदवारांचा शोधही चालू केला आहे. असे असतानाच शिवसेना पक्षाचा गड असलेल्या छत्रपती संभाजीनगर शहरात उद्धव ठाकरे यांनी मोठी खेळी खेळली आहे. येथे लवकरच भाजपचे अनेक माजी नगरसेवक, माजी उपमहापौर आणि अनेक पदाधिकारी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश करणार आहेत. उद्धव ठाकरे यांच्या या खेळीमुळे भाजपाचे नेते तथा मंत्री अतुल सावे यांना मोठा धक्का बसणार आहे. तर एकनाथ शिंदे यांच्या पक्षातील आमदार संजय शिरसाट यांची ठाकरेंच्या या खेळीमुळे अडचण वाढण्याची शक्यता राजकीय वर्तुळात वर्तवली जात आहे. उद्धव ठाकरे यांनी एका दगडात दोन पक्षी मारण्याचा प्रयत्न केला आहे. तर उद्धव ठाकरे देणार छत्रपती संभाजीनगर भाजपला मोठा धक्का. येणाऱ्या 7 जुलैला भाजपच्या अनेक माजी नगरसेवक पदाधिकाऱ्यांचा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर पक्षप्रवेश होणार आहे. हा प्रवेश म्हणजे मंत्री अतुल सावे यांना मोठा राजकीय धक्का असल्याचं म्हटलं जात आहे. विशेष म्हणजे या पक्षप्रवेशामुळे एकनाथ शिंदे यांच्या गटातील आमदार संजय शिरसाट यांची सुद्धा अडचण वाढणार आहे. उद्धव ठाकरे यांच्या पक्षात प्रवेश करणाऱ्या नगरसेवकामध्ये उपमहापौर, स्थायी समितीच्या सभापती राहिलेल्या नगरसेवकांचा समावेश आहे. यातील एका नगरसेवकाने गत निवडणुकीमध्ये विधानसभाही लढवली होती. भाजपा पदाधिकाऱ्यामध्ये नेमकी काय भावना आहे याबाबत भाजपाचे नेते तथा संभाजीनगरचे माजी महापौर राजू शिंदे यांनी सविस्तर प्रतिक्रिया दिली आहे. जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी मी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत गेलो पाहिजे अशी कार्यकर्ते आणि नागरिकांची इच्छा आहे. सध्या ठाकरेंच्या शिवसेनेत जाण्याचा आमचा विचार चालू आहे. येथे भाजपा फक्त शिंदे गटाचे काम करण्यासाठीच राहिली आहे असं आम्हाला वाटत आहे. लोकसभेच्या निवडणुकीत शहरात चांगली परिस्थिती होती, पण आम्हाला ही निवडणूक लढवता आली नाही. गेल्या 2 ते 2.5 वर्षापासून भाजपाने तेथे मेहनतीचं काम केलं होतं, पण ही जागा शिंदे गटाला दिली गेली. लोकसभा निवडणुकीतही आम्ही त्यांचं काम केलं, पण शिंदे गटाच्या स्थानिक आमदार खासदारांनी भाजपाची कृतज्ञता व्यक्त केली नाही असं राजू शिंदे यांनी सांगितलं.
तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करणार असलेल्या पदाधिकाऱ्यांची संख्यासुद्धा 6 ते 8 माजी नगरसेवक प्रवेश करणार आहेत. त्यात एक जिल्हा परिषद सदस्यसुद्धा प्रवेश करणार आहेत. 2 पंचायत समिती सदस्य, एक तालुका अध्यक्ष, एक युवा मोर्चाचे अध्यक्ष आणि 5 मंडळाचे अध्यक्ष, एकूण अनेक पदाधिकाऱ्यांचा भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गटाला सोडचिठ्ठी देऊन ठाकरे गटात जाहीर पक्षप्रवेश होणार असल्यामुळे मंत्री अतुल सावे यांच्यासह शिंदे गटाचे विद्यमान आमदार संजय शिरसाट यांच्यासाठी हा सर्वात मोठा धक्का मानला जातोय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अतुल सावे आणि संजय शिरसाट यांच्या मतदारसंघात पक्षाला खिंडार पडल्यामुळे भाजप आणि शिंदे गटाची अडचण वाढते का? याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.